मी Raman Mudse, Sumitomo chemical India limited प्रतिनिधी. आज आपण आलेलो आहे <clears throat> कांदा पिकावर डेमो दिलेला होता आपण बारा दिवसापूर्वी जाधव साहेबांच्या शेतावर. तर आपण त्यांचा पहिले परिचय करून घेऊ. दादा, तुमचं नाव,
महेंद्र बबन जाधव, गाव पिंपरी पेंढार, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
गाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, मोबाईल नंबर.
नव्याण्णव साठ त्रेपन्न वीस छप्पन.
तर तुम्हाला बारा दिवसापूर्वी आपण कॅव्हिएट, विद्युत आणि सुअर शॉटचा डेमो दिलेला होता.
हा,
कॅव्हिएटचं काय प्रमाण घेतलं होतं तुम्ही?
कॅवेटचं पाच तीस तीस ग्रॅम
ती तीस ग्राम कॅवेट,
कॅव्हिएट तीस ग्राम, विद्युत पाच
आणि दूध पाच ग्रॅम
विद्युत पाच एम एल.
एम एल आणि सुअर शॉट पाच एम एल.
पाच ग्रॅम.
तर तुम्हाला ह्या कांदा एवढा डेमो दिला होता आपण तीन ह्याच्यावर, तर काय परिणाम जाणवते, काय रिझल्ट वाटतो तुम्हाला?
परिणाम जाणवतो नाही, पातीची संख्या जास्त वाढलेली,
पाती संख्या खाली दाखवा ना. बसा ना.
पातीत
जास्त म्हणजे जास्त संख्या झालेली आहे, दहा बारा, आणि त्याला मारलं नाही त्याची संख्या चार पाच
पातीत
आ, मारलं त्याची मारा मापा बरं संख्या जरा.
आणि साईज आणि येणी
मारले त्याची तुम्ही संख्या मापावर त्याची,
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा संख्या आहेत.
आणि न मारलेले
आणि न न मारलेल्याची संख्या चार सात आहे.
न मारलेली सात आहेत आणि मारलेली बारा आहेत.
हां,
तर तुम्हाला ह्याच्यामध्ये पातीमध्ये पूर्ण ग्रीननेस पण आलेला दिसतोय, टणक पण आलेला आहे,
ग्रीनेसपणा, टणकपणा टणकपणा आलाय आणि इनी इनीवणी चाललेला आहे, कांदा पूर्ण भरलेला आहे, तसं झालेलं आहे, भरपूर वाढलेली आहे.
हे वेणी वेणी पूर्ण भरलेला आहे, पोगर चांगला हे झालेला आहे आणि मुळाची संख्या भरपूर वाढलेली आहे. तर हे कॅव्हिएट जे आहे हे तुमचा जे करपा येणारा असते, तर ह्याच्यावर करपा सुद्धा तुम्हाला कुठं दिसत
करपा सुद्धा कमी आहे, याच्यावर करपा जास्त आहे न मारलेल्या याच्यावर, मारलेल्या याच्यावर टणकपणा आणि करपा नाही,
न हा, आणि विद्युतचा पण हे विद्युत मारल्यामुळे तुम्हाला हे मुळाची संख्या आणि
पात पातीची संख्या वाढली.
मुळ्याची संख्या जास्त आहे, वाढली, संख्या वाढली,
पाती मुळाची संख्या आणि पातीची संख्या वाढली वाढलेली आहे.
हे बघा पीक खाली बघा ना तुम्ही,
टणकपणा
तुम्ही कांदा हे
कांदा पीक आहे, खाली किती
कांदा
पाहू शकता तुम्ही, हे ग्रीननेस पण आलेला पाहू शकता तुम्ही,
ग्रीनेस पण आलेला आहे खाली आहे आणि त्याचं पोकर किती भरून भरलेलं आहे पहा ते
पूर्ण
त्याचा पो
म्हणजे.
म्हणजे न मारलेल्या तर याच्यात लय आसमानचा फरक आहे,
हो, पोकर सुद्धा पहा ते.
बरोबर आहे.
मोठा फरक पडलेला
तर हे कॅव्हिएट जे आहे तर तुमच्या पूर्ण करप्यावर काम करते. कॅव्हिएट <clears throat> फवारल्यानंतर कॅव्हिएट लगेच पिकामध्ये पूर्ण ऑब्झर्व करून घेते आणि येणारा रोग आणि आलेला रोग पूर्ण थांबवते.
आहे.
क्युरेटिव्ह आणि प्रिव्हेंटिव्ह मध्ये पूर्ण रोग थांबवते. तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना आणि हे व्हिडिओ पाहणाऱ्या शेतकरी बंधूंना काय सांगाल की कॅव्हिएट आणि विद्युत बद्दल?
कॅवेट आणि विद्युत मारावा प्रत्येक शेतकऱ्यांनी, रिझल्ट भारी आहे. न मारल्याचं रिझल्ट पहा आणि मारल्याचं रिझल्ट पहा, तुमच्या सामने सगळ्या शेतकऱ्यांनी कॅवेट आणि विद्युत मारावा. मी पहिल्यांदाच घेतले आणि सोयाबीनला घेतलेलं होतं.
धन्यवाद.